आजऱ्याच्या पूर्व भागातून हत्ती चित्री क्षेत्रात. आता इथं नुकसान होण्याच्या शक्यतेनं परिसर हवालदिल. पर्यटकांमध्येही पसरली धास्ती.
गेले अनेक दिवस तालुक्याच्या पूर्व भागात चाळोबा जंगलामध्ये वास्तव्य केलेला गणेश हत्ती आता चित्री परिसरात परतला आहे. त्यामुळे त्याचे येथील नुकसान सत्र सुरू होण्याच्या शक्यतेने परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. गेले अनेक दिवस चाळोबा जंगलातून गणेश हत्तीने आजरा तालुक्याच्या पूर्व भागात धुमाकूळ घातला होता. येथील शेती पिकांचं नुकसान केलेल्या या चाळोबा गणेश हत्तीने काल रविवारी पहाटेच्या सुमारास चित्री प्रकल्पानजीकच्या इटेगाव परिसरात आगमन केलं आहे. गणेश हत्ती येथून पूर्व भागात गेल्याने येथे अनेक दिवस हत्तीचा उपद्रव नव्हता. त्यामुळे सुखावलेल्या शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा नुकसान सत्राला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे चित्री प्रकल्प परिसरातील शेतकरी वर्ग धास्तावला आहे. या पार्श्वभूमीवर वन विभागाने येथील शेतकरी वर्गास दक्ष राहण्याच्या सूचना केल्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.